DOMBIVALI जवळील खोणी परिसरात अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा निषेधार्थ मोर्चा काढला होता. या मोर्चेमध्ये kalyan, DOMBIVALI, ठाणेसह आजूबाजूच्या परिसरातील बैलगाडा चालक मालक सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये बैलगाडा चालक मालक बैलांसह सहभागी झाले होते. या मोर्चात सहभागी झालेल्या बैलांवर मन हे लावणाऱ्या घटनेचे चित्र रेखाटण्यात आले होते. यावेळी मोर्चात सहभागी झालेल्यांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला.
अखिल भारतीय बैलगाडी संघ ठाणा रायगड पालघर. आज बैलगाडी क्षेत्र म्हणजे लोकांची वेगळे विचार असायचे, बैलगाडी म्हणजे भांडणं, बैलगाडी म्हणजे एक वाईट नाद. पण आज संपूर्ण Maharashtra तील जेवढी नामचिंत बैल आहेत आणि बैलांचे जेवढे मालक आहेत, जो काश्मीरमध्ये आपल्या निष्पाप लोकांना हल्ला झालेला आहे त्या लोकांच्या श्रद्धांजली देण्यासाठी आणि ते अतिरेकाचा आणि पाकिस्तान निषेध करण्यासाठी संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर त्याचे सर्व पदाधिकारी आणि सर्व पक्षाची लोक आम्ही इथे हजर आहोत. आज आम्ही संपूर्ण 1 किलोमीटर रॅली काढलेली आहे आणि लोकांना प्रत्येक घराघरामध्ये एक मेसेज गेला पाहिजे का पाकिस्तान हा आपला शत्रू होता, राहील आणि शेवटपर्यंत त्याच्याशी आपण दुश्मनी घेत राहायचे.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.